पारंपरिक पद्धतीचा विचार करता पेरणीच्या वेळी खते दिल्यानंतर पिकाच्या पुढील काळात खत व्यवस्थापनावर विशेष लक्ष दिलं जात नाही. पण जसं पिकाला वेळेवर पाणी दिलं जातं तसंच योग्य वेळी खतेही द्यावी लागतात. त्यासाठी खताचं वेळापत्रक करणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापन करताना पिकाच्या वाढीच्या अवस्था आहे त्याचप्रमाणे अन्नद्रव्यांचा संतुलित पुरवठा होणं आवश्यक असतं. पिकाच्या वाढीच्या अवस्था आणि विद्राव्य खते याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. कोणत्याही पिकाच्या जोमदार वाढीसाठी मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये मिळून 17 अन्नद्रव्ये लागतात. अन्नद्रव्याची गरज पिकांच्या वाढीच्या अवस्थेनुसार बदलत असते. हवामानातील बदल, जमिनीचा प्रकार, जमिनीची सुपीकता, ओलावा, उपलब्ध अन्नद्रव्य आणि पीक संरक्षण व व्यवस्थापन या सर्व बाबींचा पिकाच्या वाढीवर आणि उत्पादनावर तसेच गुणवत्तेवर देखील परिणाम दिसून येत असतो. त्यामुळे विद्राव्य खतांचा उपयोग हा पिकाच्या वाढीच्या काळात चांगल्या प्रकारे केला जाऊ शकतो. पिकानुसार त्यांच्या वाढीच्या अवस्था बदलतात. काही पिकाचा कालावधी हा 90 ते 100 दिवसांचा तर काही पिकांचा 150 ते 160 दिवसांचा असतो. साधारणपणे जी पिके 150 किंवा त्यापेक्षा जास्त दिवसांची असतात त्यांच्यामध्ये अन्नद्रव्यांचे व्यवस्थापन हे जवळपास 80 ते 90 दिवसांपर्यंत करावं लागतं. पेरणी केल्यानंतर पीक वाढीच्या अवस्था बघितल्यास त्यांची विभागणी पेरणीपासून ते 30 दिवसापर्यंत, नंतर 30 ते 60 दिवस आणि 60 ते पीक निघेपर्यंत यामध्ये होत असते. सोयाबीन, मूग, उडीद, ज्वारी, बाजरी यांसारख्या पिकामध्ये शाखीय वाढ ही 35 ते 45 दिवसापर्यंत होते आणि त्यानंतर दाणे भरण्याची अवस्था येते. तसंच कापूस किंवा तूर या पिकामध्ये शाखीय वाढ ही 80 ते 90 दिवसांपर्यंत दिसून येते. ही परिस्थिती बघता फक्त पेरताना अन्नद्रव्याचा पुरवठा केल्यास आणि तोही संतुलित नसल्यास अन्नद्रव्यांच्या कमतरता दिसून येतात. यामुळे पिकाची शाखीय वाढ जरी झाली तरी फुलोरा तसंच दाणे भरण्याच्या काळात अन्नद्रव्य कमी पडल्यास अपेक्षित उत्पादन मिळण्यासाठी अडचणी येतात. त्यामुळे 80 ते 90 दिवसात येणाऱ्या पिकामध्ये पेरणीच्या 30 दिवसानंतर तसंच 45 दिवसानंतर खते द्यावीत. कापूस आणि तूर यासारख्या पिकामध्ये पेरणीनंतर 30 ते 35 दिवस, 40 ते 60 दिवस आणि 80 ते 90 दिवसानंतर खते दिल्यास पिकाच्या प्रत्येक अवस्थेमध्ये अन्नद्रव्यांचे संतुलन झाल्याने फुलोरा चांगला येऊन दाणे भरण्यास मदत होते. पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांनी नत्र आणि स्फुरद तसंच 40 ते 45 दिवसानंतर पालाश अन्नद्रव्याचा पुरवठा केल्यास अत्यंत चांगले परिणाम दिसून येतात. पीक वाढीच्या काळात अन्नद्रव्यांचा पुरवठा हा नेहमीच्या रासायनिक खतामधून किंवा विद्राव्य खतामधून करता येतो. वेळेवर मजूर मिळत नसल्यामुळे आणि विद्राव्य खतांची कार्यक्षमता मातीतून दिल्या जाणाऱ्या खतांपेक्षा जास्त असल्यामुळे विद्राव्य खतेही जास्त फायदेशीर ठरतात.
विद्राव्य खते ही पाण्यात पूर्णपणे विरघळणारी असतात, त्यामुळे ही खते पिकांना फवारणीद्वारे किंवा ठिबकद्वारे देणं फायद्याचं आहे, कारण विद्राव्य खते पिकांना लवकर उपलब्ध होतात. बाजारात विद्राव्य खतांची वेगवेगळे ग्रेड उपलब्ध आहेत. पिकाच्या त्या त्या अवस्थेमध्ये ती ग्रेड फवारल्यास उत्पादनामध्ये वाढ दिसून येते. जास्त पाण्यामुळे किंवा पाण्याच्या ताणामुळे पिकांना अन्नद्रव्य मिळत नसल्यास किंवा पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता दिसत असल्यास तर विद्राव्य खतांची निवड करावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.